आज एक भव्य दिवस आदतचं मैदान पार पडतंय तरडोली, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. या मैदानात एक नंबर बक्षीस आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान एक आदत एक बैल मैदान पार पडते. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पाहताना दिसतील, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्या पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? जर आपण पाहिलं तर कालच झालेल्या महाराष्ट्र मैदानात अ, तेजाची दिवाणीसोबत पळताना हा सेमीला हार झाली. मग आज या काल दोन दोनच फेरे प पाळलेत म्हणताना आज या अ, आदत मैदानात पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, अ, कालच लाईव्ह चिठ्ठी काढण्यात आलेत. त्या चिठ्ठ्यांनुसार अजून तरी अ, त्या चिठ्ठ्यानुसार लाईव्ह लॉटमध्ये तेजाच्या नावाने एक सुद्धा चिठ्ठी निघाली नाही आणि अजून तरी अपडेट नाही की तेजा या मैदानामध्ये पळेल किंवा नाही. जर तसे काय अपडेट आले तर नक्की तुमच्याबरोबर पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेनच. तर तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.